सोलापूर जिल्हा परिषद राज्यात अग्रेसर असावं, ग्रामविकास मंत्री तथा पालकमंत्री जयकुमार गोरे यांची अपेक्षा. अनुकंपा तत्वावरील पाल्यांना नोकरीचं नियुक्तीपत्र प्रदान सोहळ्यात पालकमंत्र्यांचं प्रतिपादन. प्रशासक कालावधीत देखील सोलापूर जिल्हा परिषदेचं कामकाज उत्तम प्रकारे चालू असून अनुकंपा तत्वावरील कर्मचारी भरती प्रक्रिया शंभर टक्के पूर्ण झाली आहे. त्यामुळं यापुढं देखील कामाचा वेग अधिक वाढवणं गरजेचं आहे, असं स्पष्ट प्रतिपादन पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी केलं.
निमित्तानं मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना खऱ्या अर्थानं धन्यवाद देईन. गेल्या अनेक वर्षाची या लोकांची प्रतीक्षा त्यांनी संपवलेली आहे. शंभर दिवसाचा सरकार आल्यानंतरचा पहिला कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये प्राधान्यानं सगळ्याच संस्थांना, म्हणजे जिल्हा परिषदेपासून कलेक्टर ऑफिस संबंधित सगळे शासनाचे विभाग असतील, या सगळ्या विभागांना त्यांनी आदेश दिले, उद्दिष्ट दिलं आणि गेल्या अनेक वर्षापासून नोकरीच्या प्रतीक्षेत असणारी, ज्यांनी आपल्या कुटुंबातलं कोणाला तरी गमावलं आणि त्यांच्या जाग्यावर या लोकांना नियुक्ती दिल्यावर त्यांचं कुटुंब खऱ्या अर्थानं, अं, स्थिर होईल आणि अशा पद्धतीची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. आणि आपण सातत्यानं बघतोय, एकच अनुकंपा तत्वावरच नाही, अगदी ज्या ज्या ठिकाणी लोकांना काम देता येईल, ज्या ज्या ठिकाणी नेमणुका करता येतील, अशा शासकीय सेवेतल्या सगळ्याच भरती प्रक्रिया पूर्ण झाल्या पाहिजेत, अशा पद्धतीची भूमिका मुख्यमंत्री महोदयांनी घेतली. आणि या जिल्हा परिषद ही खऱ्या अर्थानं जिल्ह्याचं मिनी मंत्रालय असते आणि प्रचंड क्षमता असणारं ही इमारत आहे, ही व्यवस्था आहे, ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. ही ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधापासून ग्रामीण भाग मजबूत करण्यामध्ये सगळ्यात सक्षम अशी संस्था आहे आणि ते वेगानं काम जेव्हा करायला चालू करते तेव्हा ग्रामीण भागामध्ये, अ, जो बदल आपल्याला अपेक्षित असतो तो दिसतो. आता आपल्या सगळ्यांच्याकडून मला हेच अपेक्षित आहे की एक समृद्ध महाराष्ट्र घडवत असताना समृद्ध गाव, समृद्ध खेडी तयार झाली पाहिजेत आणि त्या अनुषंगानं आता आपण माझ्या खिशाला बॅच लावलेला आहे की मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, जे अभियान आपण आता गावं समृद्ध करण्याचं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून आपण पुढे आणलेलं आहे, त्यामध्ये सोलापूर जिल्हा परिषद, सोलापूर जिल्हा हा महाराष्ट्रात अग्रेसर राहिला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करेन. आणि आता सुदैवानं मी पालकमंत्री आहे, ग्रामविकास खात्याचा मंत्री पण आहे आणि त्यामुळे आता मला वाटतं की मी जिकडून पालकमंत्री आहे तो ती जिल्हा परिषद आता महाराष्ट्रात पहिली आली पाहिजे. त्यामुळं एक अभियान आत्ता आपल्या दोन चार दिवस झालं, पाच दिवसापासून वास्तविक आपल्या जिल्ह्यावर या मराठवाड्यापासून या सगळ्या परिसरावर खूप मोठं संकट आलं आणि या संकटाचा आपण सगळेजण सामना करतोय. त्यामुळं अभियानाला सुरुवात झाली आणि संकट आपल्या आपलं आलं, त्यामुळं थोडंसं स्लो झालेलं अभियान आपल्याला आता दोन दिवसात पुन्हा वेगानं पुढे घेऊन जायला लागेल. आणि गावखेडी मजबूत करत असताना अगदी टार्गेट ठेवून आपल्याला शासकीय योजना लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्याला करायला लागेल.
सोलापूर जिल्हा परिषदेत अनुकंपा भरती प्रक्रियेतील दुसऱ्या टप्प्यात चव्वेचाळीस जणांना नियुक्ती आदेश देण्यात आलं. या कार्यक्रमात नामदार गोरे बोलत होते. व्यासपीठावर आमदार राणा जगजित सिंह पाटील, सोलापूर झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिणकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, विशेष कार्यकारी अधिकारी ज्ञानदेव घुले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, डी आर डी एचे प्रकल्प संचालक अमोल जाधव, माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप, प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख, जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले आदी अधिकाऱ्यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती.
मागच्या दोन महिन्यामध्ये सर्व पदोन्नत्या आपण झिरो केलेल्या.
यावेळी प्रास्ताविकेतून सोलापूर झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम यांनी नियुक्तीपत्र प्रदान सोहळा घेण्यामागील मूळ हेतू स्पष्ट करताना अनुकंपा भरती प्रक्रिया पारदर्शी पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं पाल्यांना यापुढं काम करण्याची संधी उपलब्ध झाली आहे.
आणि जिल्हा परिषद सोलापूरमध्ये जवळपास पाच ते सहा वर्षापासून प्रलंबित असलेली अनुकंपा पदभरती दोनशे तेवीस लोकांच्या पदोन्नत्या आजच्या आजच्या स्थितीत सर आमच्या जिल्हा परिषदमध्ये एकही पदोन्नतीसाठी प्रलंबित नाही आहे सर.
त्यांना यापुढं आर्थिक स्थैर्यही मिळेल आणि झेडपीतील विकास कामांना देखील गती येईल, असं सीईओ जंगम म्हणाले.
मागच्या दोन महिन्यामध्ये सर्व पदोन्नत्या आपण झिरो केलेल्या. आणि जिल्हा परिषद सोलापूरमध्ये जवळपास पाच ते सहा वर्षापासून प्रलंबित असलेली अनुकंपा पदभरती दोनशे एकावन्न लोकांच्या यादीमधून जवळपास एकशे अडुसष्ट लोकांना आज आपण नियुक्ती प्रमाणपत्र देणार आहोत. आणि आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच महाराष्ट्र शासनाचे आणि ग्रामविकास विभागाचे मंत्री महोदय जयकुमार गोरे सर यांना स्वागत करतो.
या कार्यक्रमात जिल्हा परिषदेतील सर्व विभाग प्रमुख, कक्ष अधिकारी, पालक, नवनियुक्त कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन स्वच्छ भारत मिशनचे कार्यक्रम अधिकारी सचिन जाधव यांनी केलं, तर आभार उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी मानलं.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री एस बी कासार अँड सन्स यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.